जीवनात कष्टाला पर्याय नाही. कष्ट केल्या बिगर भाकर तुकडा कसा मिळन? अरे माणूस कष्ट करतो म्हणून माणसाला मान असतो. म्हणून गावातनं जेव्हा मी हिंडतो तेव्हा मला सगळेजण राम राम करतील. पण माझी बायको गंगी, तिला माझी अजिबात किंमत नाहीये. अरे मी रस्त्याने जसा निघतो तशी लोक सटासट बाजूला होते. का? कारण कष्ट, आपण कष्ट करतो आणि ते बघत असते, म्हणून आपल्याला एवढा मान आहे. आयुष्यात जर तुम्हाला मोठं व्हायचं असन तर माझं म्हणणं ऐकावं लागन. समजतंय नाही तुला? <laughs> ए, तुला काय झालं रे दात काढायला?
अरे सावळ्या, तुला अकल आहे का?
हम्म?
अरे गाढवती गाढवत, त्यांना किती बी समजून सांगितलं तरी समजणार आहे का?
अरे गाढवाचं मालक म्हणजे गाढवच की.
हे?
गबस आहे, माझी गाढव कष्ट तरी करत्यात. तुम्ही तर गावावर ओवाळून टाकल्यासारखे पोळ बोंबलत हिंडत असता गावभर.
काय म्हणाला रे त्यो?
अरे आबा, अरे तुला बैल म्हणतीय त्यो.
ए बैल कोणाला म्हणालाच रे?
तुला बैल म्हणलो हे चुकलंच माझं. तू तर दुष्काळातलं बोकाडेस.
हा,
अरे तुझे अर्धे दात मसनात गेले. कुणाला काय बोलाव तुला कळत का?
अरे चल, याच्या नादी काय लागला?
नाही तर काय?
अरे चल आपलं.
हवंय तिकडेच डांगरे.